नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक पगार. स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सात January दोन हजार सव्वीस, सकाळचे वाजले आहेत नऊ आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, आज सकाळच्या कांदा लिलावाला जर आवक बघितली तर आवक जवळपास सातशे साडेसातशेमध्ये झालेली आहे, ट्रॅक्टर आणि पिकअप मिळून लाल कांद्याची. तर मित्रांनो, आजचे कसे असताय बाजारभाव हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं, न स्किप करता बघा, जेणेकरून तुम्हाला प्रतवारीनुसार एक नंबर खात गोल्टी तिघांचे पण बाजारभाव कळून जातील. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला शेतकरी मित्रांपर्यंत आणि जर चॅनलवर जर नवीन असेल तुम्ही तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव जाणून घेऊ पिंपळगाव बसवंत येथील. ट्रॅक्टरमधील लाल कांदा लिलाव सुरू झालेला आहे. मित्रांनो, सुरुवातीला आपण ट्रॅक्टरमधील कांद्यांचे बाजारभाव जाणून घेणार आहे, त्यानंतर पिकअपमधील कांद्यांचे असणार आहे. काय भाव गेला हा? पंधरा तीस, one thousand five hundred thirty rupees. बघू, पंधराशे तीस रुपये गेलेले सात एक दोन हजार सव्वीस रोजी पंधराशे तीस. काल किती गेलेला होता?
पंधराशे चौवेचाळीस.
पंधरा चौवेचाळीस. बरं, कुठला कांदा आपला? उर्दूळ. बर, पंधरा तीस गेलेला आज. काय हो गेले दादा आज?
आज तेराशे एक्क्याऐंशी गेला.
तेरा एक्क्याऐंशी का? बर, one thousand three hundred eighty one.
तेराशे एक्क्याऐंशी.
तेरा एक्क्याण्णव. तेरा एक्क्याण्णव. बरं, one thousand three hundred ninety one. कुठला कांदा?
पुरी.
शेलूपुरी. बर, तेरा एक्क्याण्णव. बारा नव्वद. बर, कुठला आहे माल? चिंचखेड. बाराशे नव्वद रुपये. बर, सुपर गोल्टा आहे मित्रांनो. काय भाव गेला गोल्टा? का बाराशे रुपये. बर, गोल्टा आहे मित्रांनो, गोल्टीच्या वरची साईज बाराशे रुपये. खात किती गेलेली लाल कांद्याची?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये. बर, रिजेक्शन आहे लाल कांद्याचं, तीनशे रुपये गेलेले आहे. तांगडीचा माल आहे, चांगला माल, चांगला माल.
मस्त तर सदोतीसशे केले.
नाही नाही नाही, पण मग ॲव्हरेज कसं निघालं हे? खराब किती निघालं चांगल्या मालाच्या तुलनेत?
तरी आता हे पंधरा ट्रॅक्टर म्हणलं एवढं.
हा का, एवढं?
हा हा, पंधरा सोळा ट्रॅक्टर झाले ना.
बरं, ओके, तीनशे रुपये. पंधरा सोळा ट्रॅक्टर माग एवढं एक ट्रॉली रिजेक्शन निघालं. ओके, काय भाव गेलेला आहे? सतरा तीस. बघू पावती. सतराशे तीस. कातरणीचा कांदा आहे मित्रांनो, सतराशे तीस गेलेला आहे. सुपर क्वालिटी मित्रांनो, सुपर कलर आहे, साईज पण बघू शकता, पंचावन्न साठ एम एम ची साईज आहे, कलर एकदम सुपर रेड कलर कांदा आहे, ड्राय माल आहे. काय भाव गेले भाऊ?
अठराशे पंचवीस.
अठरा किती?
अठराशे पंचवीस.
अठरा पंचवीस. बर, अठराशे पंचवीस, one thousand eight hundred twenty five rupees per quintal. कातरणीचा माल आहे. कोणतं बियाणं आहे भाऊ?
नारळी बियाणे.
नारळी का? बरं बरं. ॲव्हरेज कसं निघाल तुम्हाला यावर्षी?
ॲव्हरेज चालू वर्षी डाऊनच आहे.
डाऊन आहे. बरं, किती दिवस झालेले कांदा कापून आपला?
आता हे चार पाच दिवस झाले.
चार पाच दिवस झालेले. ओके, चार पाच दिवस झालेले कापून, ड्राय माल आहे. आणि काढून किती दिवस झालेले?
काढून आठ दहा दिवस झाले.
सात आठ दिवस झाले ना? बरं बरं, ओके. कापून चार एक दिवस झालेले, ड्राय माल आहे आणि सर्व एक साईज सॉर्टिंग करून आणलेला आहे ना?
हा.
हा ना, बरं बरं, त्यामुळे चांगला बाजारभाव भेटतो. आणि मित्रांनो, या भाऊंचं दररोज कॉल राहायचा की दादा फाळकं कोणतं पाडतंय, तर बघू शकता तुम्ही सर्व ट्रॅक्टरांचे पाठीमागचे आणि डाव्या स- उजव्या साईडचं जे टायर आहे त्याच्यावरचं पाठीमागचं ते फाळकं पाडलेलं आहे पहिल्या लाईनीला. दुसऱ्या लाईनीला परत चेंज करतील, पण पहिल्या लाईनीला आता पाठीमागचं आणि उजव्या साईडचं पाठीमागचं पाडलेलं आहे, तर लक्षात घ्यायचं आहे. सोळा पंधरा. कुठला कांदा आपला? तळेगाव. बरं, सोळाशे पंधरा रुपये गेलो. तेराशे रुपये. बरं, one thousand three hundred rupees per quintal. कुठला कांदा काका? पुरी. ओके, तेराशे रुपये. भाऊ, किती गेलेले आपले हे?
काही नाही गेले हो, तेराशे रुपये.
तेराशेच?
तेराशे काय या बावन्न रुपये जाईल.
तेराशे बावन्न. बरं, अवघड परिस्थिती आहे.
अवघड काम आहे. एक एकर मधला माल एवढा काढून आणले.
हा ना. आणि त्यात भाव आहे तेराशे याला.
त्याच्यात भाव आहे तेराशे गेला म्हणजे काय होणार आहे एक एकर मध्ये?
खरंय.
फुकट फुकट चालू आहे.
अवघड परिस्थिती, बाजार भावच नाही काही.
काहीच नाही, काहीच नाही ना.
एवढ्या ना काहीच परवडत नाही.
अहो, एक एक एकर मधला माल आहे.
लाल कांदा तर काहीच परवडत नाही.
आता तुम्ही तुम्हाला विश्वास तर येईल की एक एकर मध्ये एवढाच निघाला? बाकी मग ते सगळं ख- खराब निघालं, त्याच्यात निवडून आणेल.
हा ना, सगळं रिजेक्शन निघालं बाकीचं.
सगळं रिजेक्शन निघालं, काही ऑरेजच नाही त्याला, काहीच नाही.
हा ना. लाल कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी. काय भाव गेले भाऊ हे?
पंधराशे सत्तर.
पंधरा सत्तर. One thousand five hundred seventy rupees per quintal. Super quality dry माल आहे एकदम, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. आपले किती गेले हो माऊली?
पंधरा.
पंधराशे. बर, पंधराशे रुपये गेलेले. One thousand five hundred rupees. पंचाळ्याचा कांदा आहे. गोल्टी मित्रांनो, सुपर गोल्टी. काय भाव गेली दादा गोल्टी आज आपली?
एक हजार चाळीस.
एक हजार चाळीस. कुठली गोल्टी?
शिंदे.
शिंदबाळ्याला का? बरं, काय भाव गेले माऊली हे? पंधराशे पन्नास. बरं, one thousand five hundred fifty rupees per quintal. कुठला कांदा आपला? तांगडीचा. बरं, तांगडीचा माल आहे, पंधराशे पन्नास. बियाणं घरचं. ओके. भाऊ, आपले किती गेले हो? एकोणावीसशे रुपये. सुपर क्वालिटीचा कांदा मित्रांनो, पन्नास पंचावन्न साठ एम एम पर्यंतची साईज आहे. लाल कांद्यामध्ये शक्यतो एवढी साईज बघायला मिळत नाही. या शेतकऱ्यांची आहे साईज तेवढी चांगली. कुठला कांदा आपला? आडगाव रेपाळ. कोणतं बियाणं होतं हे? घरचं आहे का? बरं, ओके. एकोणावीसशे रुपये गेलेले. सुपर क्वालिटी डबल पत्ती कांदा आहे मित्रांनो. साईज कलर सर्व चांगलं आहे. किती दिवस झालेले का आपण?
आपण आठ दिवस झाले.
आठ दिवस. ओके. आपले हे किती गेलेले?
पंधराशे.
पंधरा गेलेले, पंधराशे रुपये. ओके. काय भाव गेले आज?
दोन हजार चौसष्ट.
दोन हजार चौसष्ट. बरं, two thousand sixty four rupees.
दोन हजार गाडी गेली एक.
Katarni, Katarni.
कुठले Katarni.
दोन हजार चौसष्ट डबल पत्ती कांदा आहे मित्रांनो, चायना बियाण्याचा, सुपर क्वालिटी एकदम. दोन हजार चौसष्ट. काल किती गेले होते?
काल अठराशे व्हायले.
हेच का? बरं बरं, ओके. किती किती ही पंधराशे जायले का?
ही पंधराशे रुपये गेले आज.
बर. आणि ही हो?
सोळाशे तीस रुपये.
सोळा तीस. कातरणीचाच माल आहे. सोळाशे तीस रुपये गेलेला आहे. दुसरे प्लॉट झाले की नाही चालू अजून?
चालू आता होतील ना आठ दिवसात.
आठ दिवसात. बर. सोळाशे तीस रुपये गेले.
आता सर्व चालू आहे.
हा सर्व चालू आहे का?
सर्व चालू आहे.
बरं, ओके. सोळाशे तीस रुपये गेलेले मित्र. सुपर क्वालिटी कांदा आहे. साईज, कलर सर्व चांगले, ड्राय माल आहे.
सतराशे अकरा.
सतरा अकरा का?
हो.
बर. कातरणीचे शेतकरी, सतराशे अकरा रुपये गेलेले. One thousand seven hundred eleven rupees.
हो, हायेस्ट आता काढून घ्या.
बर.
हायेस्ट आता काढून घ्या ते आले.
किती माल आता हा शिल्लक आहे?
अं, नाही, याच्यातला संपला आता. सुपर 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 क्वालिटीचा आहे.
दुसरा प्लॉट चालू होईल. सुपर क्वालिटी चालू होईल.
हो.
ओके. कोणतं बियाणं आहे?
हे डबल पत्ती.
चायना डबल पत्ती. ओके. किती गेले काका कांदे?
एकवीसशे रुपये.
एकवीसशे गेले का? बर. सुपर क्वालिटी एकदम. कोणतं बियाणं?
नारळी.
नारळी. कातरणीचे शेतकरी, विसापूर.
विसापूर, विसापूर.
ओके, सॉरी. एकवीसशे रुपये गेलेले.
आमच्या गावाचं नाव येऊ द्या ना पुढं.
ओके, विसापूर. विसापूरचे <laughs> विसापूरचे शेतकरी, एकवीसशे रुपये गेलेले आहे.
हॅलो.
सुपर क्वालिटी, पन्नास पंचावन्न एम एम. किती दिवस झालेले कापून हे?
त्याला चार दिवस झाले का?
चार दिवस झालेले. आणि काढून?
काढून आठ दिवस.
आठ दिवस. पाथी खाली टाकता का?
पाती खाली पडले मग.
बरं, त्याने काय कलरला फायदा होतो का?
मग पाती खाली ट- पडलो, कलरला फायदा होतो ना.
फायदा होतो ना?
शंभर.
ओके. एकवीसशे रुपये गेलेले मित्रांनो. सुपर क्वालिटी, पन्नास पंचावन्न साठ एम एम साईज आहे. डबल पत्ती कांदा आहे मित्रांनो, बघू शकता. नारळी बियाण्याचा कांदा आहे. सुपर क्वालिटी एकदम. बघू पुढं. एकोणावीसशे. One thousand nine hundred rupees per quintal. एकोणावीसशे गेलेले मित्रांनो. सुपर क्वालिटी. आपण गेले काका मग आपले कांदे आज?
साडेसतरा.
साडेसतरा का? बर. साडे सतराशे रुपये. One thousand seven hundred fifty rupees. कातरणीचा माल का?
हो,
बर. साडे सतराशे रुपये
तुमचा निरोप.
गेले. अकरा ऐंशी. बर. One thousand one hundred eighty rupees. भाऊ, किती गेले होय कांदे?
तेरा.
तेरा पंचावन्न. बर. तेराशे पंचावन्न ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो. तेराशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटलने गेलेला आहे. कुठला माल आहे आपला? खडकजांब. ओके. गेले हो?
पंधराशे गेले.
पंधराशे. कुठला कांदा बाबा?
हा, एक कमी. उर्दू.
उर्दूचा. बर. कशी परिस्थिती तुमच्याकडे या वर्षी कांद्याची?
काय ते काय संपली जाताना.
संपलेत. ॲव्हरेज निघाला होता का?
नाही नाही, ॲव्हरेज नाही.
नाही? मागच्या वर्षी तुलनेत काहीच नाही का?
नाही नाही.
बर.
पावसामुळे प्रॉब्लेम आला का?
हो हो.
ओके, पंधराशे. काका, आपले किती गेले हो?
आमची गेली पंधराशे सत्तावीस.
पंधरा सत्तावीस का?
हो.
बर, one thousand five hundred twenty seven rupees per quintal. कोणतं बियाणं होतं हे?
येलोरा.
येलोराचं आहे का? कुठले आपण?
उर्दू.
उर्दूळ. ओके, पंधरा सत्तावीस गेलेले. डबल पत्ती. किती दिवस झालेले आहे काढून?
काढून अं, दहा बारा ते दहा ते अकरा दिवस झालेले.
कापून?
कापून अं, आठ दिवस.
आठ दिवस.
हो, आठ दिवस.
ओके ओके ड्राय माल आहे. बघू पुढं.
पंधरा चौदा.
पंधराशे चौदा, one thousand five hundred fourteen rupees. पंधराशे चौदा गेलेले मित्रांनो. बघू पुढं. गेले हो.
पुढं पुढतील होता ना.
किती गेले? पंधरा सतरा गेलेले. कुठला कांदा आहे आपला? विसापूरचा. बघू. पंधराशे सत्तर. ओके, पंधराशे सत्तर गेलेले. काय भाव? अठराशे साठ.
साठ.
बर, अठराशे साठ गेलेले. कुठला कांदा?
कातरणी.
कातरणी. अठराशे साठ गेलेले. One thousand eight hundred sixty rupees. Pralhad Shinde. कोणता बियाणं आहे काका हे?
हे ना नारळी.
नारळी का?
डबल पत्ती नारळी.
डबल पत्ती. ओके, अठराशे साठ गेलेले. सुपर क्वालिटी. घरी तयार केलेलं आहे का?
हो.
ओके, अठराशे साठ. बघू पुढं. झाली.
ये अठराशे नव्वद रुपये.
अठरा नव्वद का? बर, कुठला कांदा आपला?
हा कातरणी.
कातरणीचाच का? बर, कोणतं बियाणं तुमचं?
हे नारळीच आहे.
नारळीचं. बर, अठराशे नव्वद रुपये. ओके. आणि हा हो?
काय
हा काय भाव गेला?
अठराशे एक्क्याऐंशी.
अठरा एकवीस.
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी. अठराशे एक्क्याऐंशी. बर, कातरणीचाच माल आहे. अठराशे एक्क्याऐंशी. कोणतं आहे तुमचं? नारळीचंच बियाणं आहे का?
डबल पत्ती.
डबल पत्ती. ओके, अठरा एक्क्याऐंशी. सुपर क्वालिटी एकदम.
मारा आता.
काय भाव गेले ब्लॉगर कांदे आपले? हो, अहो, इकडे या ना. किती जायले हो यांचे?
ही पंधरा त्रेपन्न.
पंधरा त्रेपन्न. ओके, आणि आपले?
आपले चौदा चाळीस आहे.
चौदा चाळीस. ओके, चौदाशे चाळीस. ही पावसाने प्रॉब्लेम आला का?
पावसाचा प्रॉब्लेम.
हे सगळे चट्टे पडले पावसाने.
पावसात.
ओके, बघू. चौदाशे त्रे चाळीस रुपये. या वर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेत काय वाटतं परिस्थिती?
परिस्थिती गंभीर आहे.
गंभीर आहे.
पैसा होणार नाही, शेतकरी नुकसानात. फक्त जे पैसे अटकवलेले तेवढे तेवढे काढायचे बस, दुसरं काही नाही होणार.
तेवढे काढायचे. बरोबर आहे. चौदाशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. हो गेले मग चौदाशे. बर, चौदाशे. तांगडीचा माल चौदाशे रुपये. पावसानेच हा प्रॉब्लेम ना, चट्टे लय खराब झाले. बरोबर. आता पाऊस चालू आहे ना? बर, हा ना. बर, भाऊ किती गेले आपले आज?
चौदा चाळीस रुपये.
चौदा चाळीसच का? बर, ओके. भाऊ काय गेले कांदे? भाऊ तेरा पंचवीस का? बर, कान मंडळीचे माल आहे तेराशे पंचवीस. हे पाचशे एकावन्न काय गोल्टी कमी गेले? कांदे कमी गेले.
साडेपाचशे रुपये भाऊ.
तेरा हजार.
तेरा पंचवीस, तेरा हजार, तेराशे पंचवीस.